ओम नमः शिवाय. नमस्कार भक्तनो, कार्तिक महिन्यात सगळीकडे एक वेगळीच पवित्र शांतता पसरते. या महिन्याच्या पौर्णिमेची रात्र म्हणजे साक्षात अलौकिक तेजाचा सोहळा. ही तिथी केवळ एक पौर्णिमा नसून त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. ही ती रात्र आहे जिचे तेज आणि पावित्र्य संपूर्ण विश्वात आनंदाचा संदेश घेऊन येते. दीपांनी उजळलेली ही रात्र म्हणजे साक्षात देवतांची दीपावली, देव दीपावली मानली जाते. याच पवित्र तिथीला सृष्टीचे कल्याणकर्ते भगवान शंकरांनी महाभयंकर त्रिपुरासुरांचा संहार करून विश्वाला अंधकारातून बाहेर काढले आणि देवतांना त्यांचे स्वर्गसुख परत मिळवून दिले. म्हणूनच या दिवसाला त्रिपुरारी पौर्णिमा आणि देव दीपावली असे सार्थ नाव मिळाले आहे. आज आपण त्या परमपवित्र अद्भुत कथेचे श्रवण करणार आहोत, जी आपल्याला भक्ती, त्याग आणि परमसत्याची जाणीव करून देईल. त्या अगोदर भक्तोनो, तुम्हाला एक छोटी विनंती. हा व्हिडिओ मी खूप कष्टाने बनवला आहे, त्यासाठी एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये जय शिवशंकर लिहायला विसरू नका. फार पूर्वी तारकासूर नावाचा एक दैत्य पृथ्वीवर आणि स्वर्गात हाहाकार माजवत होता. तो केवळ बलवान नव्हता, तर त्याने आपल्या घोर तपश्चर्येने सृष्टीचे जनक ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतले होते. भक्तीने भारावून ब्रह्मदेवांनी त्याला एक अमोघ वरदान दिले, तुझा वध केवळ आणि केवळ शिवपुत्रच करू शकेल. हा वर मिळताच तारकासुराने देवांना, ऋषीमुनींना आणि पृथ्वीवरील सज्जनांना अतोनात त्रास द्यायला सुरुवात केली. त्या काळी माता सतीदेवीच्या देहात्यागानंतर भगवान शंकर अतीव दुःखाने योगनिद्रेत समाधीस्थ अवस्थेत होते. ते जगाच्या व्यवहारांपासून, गृहस्थाश्रमापासून पूर्णपणे अलिप्त झाले होते. देवता भयभीत झाले, त्यांच्या राज्यांचे वैभव नष्ट होऊ लागले. देवांनी हताश होऊन ब्रह्मदेवांकडे मदतीसाठी धाव घेतली. ब्रह्मदेव धीराने म्हणाले, देवतांनो, या समस्येवरचा उपाय केवळ शिवाच्या संयोगानेच संभव आहे. हिमालयाची कन्या पार्वती देवी हीच सतीचा पुनर्जन्म आहे. तिला कठोर तप करून शंकरांना पुन्हा गृहस्थाश्रमात आणावे लागेल. त्यांच्या विवाहातून जन्म घेणारा पुत्रच तारकासुराचा अंत करेल आणि विश्वात पुन्हा धर्म स्थापित होईल. देवांचा संदेश मिळताच हिमालयाची कन्या पार्वती, जी लहानपणापासूनच भगवान शंकराची परमभक्त होती, तिने दृढ निश्चय केला. तिने जगाला दाखवून दिले की भक्तीची शक्ती काय असते. तिने केवळ शंकरांशी विवाह करण्यासाठी आपले संपूर्ण जीवन तपश्चर्येला समर्पित केले. ती कठोर तप करू लागली. तिने वर्षानुवर्षे अन्न, पाणी, अग्नी यांपासून दूर राहून केवळ पर्ण खाऊन आणि नंतर तेही सोडून अपर्णा बनून तप केले.
तिची भक्ती, तिची निष्ठा इतकी तीव्र होती की कैलासपती भगवान शंकर तिच्या निस्सीम प्रेमाने अखेर प्रसन्न झाले. सारे विश्व ज्या क्षणाची वाट पाहत होते तो क्षण आला. अत्यंत दिव्य आणि मंगलमय वातावरणात देवता, ऋषी, गंधर्व आणि संपूर्ण सृष्टीच्या साक्षीने शिवपार्वतीचा विवाह संपन्न झाला. तो आनंद सोहळा स्वर्गाहून सुंदर होता. या दिव्य संयोगातूनच जन्म झाला तेजस्वी कार्तिकेय या पुत्राचा, ज्याने अल्पावधीतच आपल्या अमोघ शक्तीने तारकासुराचा वध केला आणि देवांना तात्पुरता दिलासा दिला. पित्याच्या तारकासुराच्या वधाने संतप्त झालेल्या त्याच्या तीन पुत्रांनी तारकाक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली यांनी प्रतिशोध घेण्याचा निश्चय केला. हे तिघेही अतिशय पराक्रमी आणि महातेजस्वी होते. जगाला दाखवून देण्यासाठी की त्यांच्या पित्याचे रक्त व्यर्थ गेले नाही, त्यांनी एकत्र मिळून पुन्हा घोर तपश्चर्या सुरू केली. त्यांच्या तपामुळे पुन्हा ब्रह्मदेव प्रसन्न झाले. त्यांनी विचारले, वत्सांनो, वर मागा, तुम्हाला काय हवे आहे ते. ते तिघे गर्वाने उद्गारले, पितामह, आम्हाला असे तीन अभेद्य दुर्ग हवे आहेत जे इतके शक्तिशाली असावेत की कोणीही आम्हाला कधीच जिंकू शकणार नाही. हे दुर्गे वेगवेगळ्या ठिकाणी असतील. एक आकाशात सुवर्णदुर्ग, एक पृथ्वीवर रौप्यदुर्ग आणि एक पाताळात लोखंडदुर्ग. आणि दर 1000 वर्षांनी हे तिन्ही दुर्ग एका सरळ रेषेत येतील. त्यावेळीच जो आम्हाला फक्त एकाच बाणाने मारू शकेल तोच आमचा संहार करेल. ब्रह्मदेवांना तथास्तु म्हणावेच लागले. पण ते मनात म्हणाले, नियतीचा खेळ मोठा असतो, हा वर केवळ महादेवानेच भेदला पाहिजे. वरदान मिळाल्यावर त्या तिघांनी त्वरित विश्वकर्माच्या मदतीने अद्भुत, कलात्मक आणि वैभवशाली अशा तीन पुरांची निर्मिती केली. हा तीन पुरांचा समूहच त्रिपुर म्हणून प्रसिद्ध झाला आणि त्याचे मालक त्रिपुरासूर. त्यांच्या नगरात सुवर्ण रथ धावत रत्नजडित राजप्रसाद होते. संगीत, नृत्य आणि वैभव सर्वत्र भरलेले होते. पण ह्या भौतिक वैभवाने त्यांचा अहंकार गगनाला भिडला. कालांतराने त्यांनी देव, ऋषी आणि पृथ्वीवरील लोकांना प्रचंड त्रास द्यायला सुरुवात केली. ते स्वतःला देवांपेक्षा श्रेष्ठ मानू लागले. त्यांचे अत्याचार इतके वाढले की स्वर्गात गोंधळ माजला. अग्निदेव थिजले, वायुदेव भयभीत झाले, सूर्यदेवाला आपले तेज गमावल्यासारखे वाटले. धर्माचा नाश होऊ लागला. देवता पुन्हा भयभीत होऊन हताशपणे ब्रह्मदेवाकडे धावल्या. ब्रह्मदेव करुणेशे म्हणाले, देवतांनो, हे असुर तुमच्या शक्तीने नाही तर केवळ महादेवाच्या कृपेनेच नष्ट होतील.
हा वर मी दिला असला तरी तो पूर्ण करण्याची शक्ती केवळ त्र्यंबकाजवळ आहे. सर्व देवगण आपल्या सर्व सामर्थ्यासह कैलास पर्वतावर भगवान शंकरांच्या दरबारात पोहोचले. भगवान शंकर आपल्या ध्यानस्थ मुद्रेत शांतपणे विराजमान होते. देवांनी त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन अत्यंत विनम्रतेने आणि करुणापूर्ण आवाजात विनंती केली, प्रभो, विश्वाचे रक्षण करते. त्रिपुरासुरांनी संपूर्ण विश्वात अन्याय आणि अधर्म माजवला आहे. आमच्या राज्यांचे, आमच्या धर्माचे रक्षण करा. या भयंकर संकटातून आम्हाला वाचवा. शिव स्मितहास्य करून म्हणाले, देवतांनो, मी तुमची विनंती ऐकली आहे. त्रिपुरांचा अंत मीच करीन, पण योग्य वेळी. त्यांच्या वराचे पालन होणे आवश्यक आहे. तेव्हा भगवान विष्णूंनी सांगितले, भोलेनाथा, त्यांच्या वराप्रमाणे ती तीनही नगर दर 1000 वर्षांनी एकदाच एका सरळ रेषेत एकत्र येतात. त्याच क्षणी एका बाणाने त्यांचा नाश करणे शक्य आहे. सर्व देवांच्या विनंतीनंतर भगवान शंकरांनी त्या महायुद्धाची तयारी सुरू केली. हे युद्ध सामान्य नव्हते, ते धर्माचे आणि सत्याचे युद्ध होते. या युद्धासाठी केवळ एका रथाची नाही, तर संपूर्ण विश्वाच्या सामर्थ्याची आवश्यकता होती. महादेवाने संपूर्ण विश्वाला एकत्र करून एक भव्य रथ तयार केला. संपूर्ण पृथ्वी माता त्याची रथ बनली. सूर्य आणि चंद्र झाले त्या रथाची दोन मोठी चाके. ब्रह्मदेव स्वतः झाले त्या रथाचे सारथी. भगवान विष्णूंनी धारण केले धनुष्य. मेरू पर्वत बनला त्या धनुष्याचा मजबूत दांडा. वासुकी नाग बनला धनुष्याची दोरी. अग्निदेव स्वतः बाण बनले आणि स्वतः भगवान शंकर त्या विश्वरथाचे महान धनुर्धर बनले. या अभूतपूर्व तयारीमुळे संपूर्ण विश्व कंपायमान झाले. सर्व देवता, ऋषी, गंधर्व आणि अप्सरांनी एकाच वेळी जयघोष केला, हर हर महादेव, जय त्रिपुरारी. त्यावेळी त्रिपुरासूर आपापल्या नगरात पूर्णपणे अंधारात आणि गर्वात आनंदात मग्न होते. त्यांना विश्वासच नव्हता की कोणी त्यांना हरवू शकते. ते म्हणत, आम्ही देवांपेक्षा श्रेष्ठ आहोत. आमच्या दुर्गांना कोणीही स्पर्श करू शकत नाही. पण नियतीचा निर्णय काही वेगळाच होता. आकाशातील ग्रह तारे एका विशिष्ट स्थानी आले आणि त्याच क्षणी ती तीन नगर सुवर्ण, रौप्य, लोखंड आकाशात एका सरळ रेषेत एकत्र आली. त्याच क्षणी एका बाणाने त्यांचा नाश करणे शक्य आहे. सर्व देवांच्या विनंतीनंतर भगवान शंकरांनी त्या महायुद्धाची तयारी सुरू केली. हे युद्ध सामान्य नव्हते, ते धर्माचे आणि सत्याचे युद्ध होते.
या युद्धासाठी केवळ एका रथाची नाही, तर संपूर्ण विश्वाच्या सामर्थ्याची आवश्यकता होती. महादेवाने संपूर्ण विश्वाला एकत्र करून एक भव्य रथ तयार केला. संपूर्ण पृथ्वी माता त्याची रथ बनली. सूर्य आणि चंद्र झाले त्या रथाची दोन मोठी चाके. ब्रह्मदेव स्वतः झाले त्या रथाचे सारथी. भगवान विष्णूंनी धारण केले धनुष्य. मेरू पर्वत बनला त्या धनुष्याचा मजबूत दांडा. वासुकी नाग बनला धनुष्याची दोरी. अग्निदेव स्वतः बाण बनले आणि स्वतः भगवान शंकर त्या विश्वरथाचे महान धनुर्धर बनले. या अभूतपूर्व तयारीमुळे संपूर्ण विश्व कंपायमान झाले. सर्व देवता, ऋषी, गंधर्व आणि अप्सरांनी एकाच वेळी जयघोष केला, हर हर महादेव, जय त्रिपुरारी. त्यावेळी त्रिपुरासूर आपापल्या नगरात पूर्णपणे अंधारात आणि गर्वात आनंदात मग्न होते. त्यांना विश्वासच नव्हता की कोणी त्यांना हरवू शकते. ते म्हणत, आम्ही देवांपेक्षा श्रेष्ठ आहोत, आमच्या दुर्गांना कोणीही स्पर्श करू शकत नाही. पण नियतीचा निर्णय काही वेगळाच होता. आकाशातील ग्रह तारे एका विशिष्ट स्थानी आले आणि त्याच क्षणी ती तीन नगर सुवर्ण, रौप्य, लोखंड आकाशात एका सरळ रेषेत एकत्र आली. ती वेळ होती कार्तिक महिन्याची पौर्णिमा. ब्रह्मदेवांनी सारथी म्हणून शंकरांना संकेत दिला. भगवान शंकरांनी अत्यंत शांत आणि तेजस्वी मुद्रेने धनुष्य उचलले. त्यांनी एकाग्रतेने त्या तीन पुरांकडे लक्ष केले. विष्णूंनी आपल्या पूर्ण सामर्थ्याने धनुष्य ताणले. अग्नीचा बाण सिद्ध झाला. त्या क्षणी संपूर्ण विश्व श्वास रोखून स्तब्ध झाले. देवता, ऋषी, गंधर्व सर्वजण डोळे मिटून पाहत होते. ओम नमः शिवाय. भगवान शंकरांनी एका क्षणाचाही विलंब न लावता आपल्या पिनाक धनुष्यातून तो एकच तेजस्वी बाण सोडला. तो बाण आकाशातून प्रचंड वेगाने झेपावला आणि क्षणात त्या तीनही पुरांचा भस्म केला. तीनही दुर्ग जळून खाक झाले आणि त्या गर्विष्ठ अत्याचारी त्रिपुरासुरांचा अंत झाला. तेव्हा संपूर्ण आकाशात जय जयकार झाला. जय त्रिपुरारी, हर हर महादेव. त्रिपुरांचा नाश झाल्यानंतर सर्व देवांनी आनंद व्यक्त केला. त्यांना पुन्हा स्वर्ग मिळाला, पुन्हा धर्म स्थापित झाला. आपल्या आनंदात आणि कृतज्ञतेत त्यांनी त्या रात्री संपूर्ण विश्वात दिवे लावले. हिमालयापासून पाताळापर्यंत सर्वत्र तेजाचा आणि प्रकाशाचा सोहळा भरला. हीच देवतांनी साजरी केलेली दीपावली देव दीपावली म्हणून ओळखली जाते. या पवित्र दिवशी आजही गंगा घाटांवर, विशेषतः वाराणसी, काशी येथे लाखो दिवे लावले जातात.
लोक गंगा नदीची पूजा करतात, दीपदान करतात आणि महादेवाचे गुणगान गातात. हर हर महादेव, जय त्रिपुरारी. भगवान शंकराने तीन पुरांचा नाश केला म्हणून त्यांना त्रिपुरारी असे नाव पडले. त्रि म्हणजे तीन आणि पूर म्हणजे दुर्ग. ज्याने तीन पुरांचा संहार केला तो त्रिपुरारी. ही कथा केवळ एका दैत्याच्या संहाराची नाही, तर प्रकाशाचा आणि सत्याचा प्रतीक आहे. हे तीनही पूर म्हणजे मानवाच्या मनातील अहंकार, मोह आणि माया या दुर्गुणांचे प्रतीक आहेत. भगवान शंकर त्रिपुरारी हे आत्मज्ञान आणि वैराग्याचे प्रतीक आहेत. कार्तिक पौर्णिमा ही ती शुभ तिथी आहे जेव्हा आत्मज्ञानाच्या एका बाणाने आपण आपल्या मनातील या तीनही दुर्गुणांचा नाश करून जीवनात सत्याचा आणि धर्माचा प्रकाश आणू शकतो. अंधारावर प्रकाशाचा विजय, अधर्मावर धर्माचा विजय, हीच या दिवसाची खरी आणि परमपवित्र भावना आहे. जय भोलेनाथ, जय त्रिपुरारी.